एका महिला भगिनीचा, अधिकाऱ्याचा, देशाच्या महिला सैनिकाचा अवमान करायचे. जुमलेबाजी करणारे सगळे पोपटपंची करणारे गप्प का आहेत? काय म्हणले तुम्ही काल परवा? हा देश बुद्धाचा आहे. अहो, तुमच्या तोंडातून बुद्धांचं नाव तरी शोभतं का? देश बदलतोय, लोकांचे विचार बदलतायत, लोक चांगलं स्वीकारतायत. तुम्ही लोकांना सुधरू द्यायला तयार नाहीत, लोकांच्या डोक्यात विष कालवण्याचंच काम करताय. देशाच्या सैनिकाच्या जीवावर तुम्ही देशात सुरक्षित आहात. तुम्ही त्याच देशाच्या सैनिकांच्या, अर्थात भारतीय सैनिकाच्या जीवावर राज्य करू शकता, राज्य करताय. त्यांच्याच जीवावर तुम्ही मोठ्या मोठ्या वल्गना करताय. तुमची छप्पन इंचाची छाती काहीच कामाची ठरली नाही, हा उभा देश सांगतोय. म्हणजे कुठं नरेंद्र आणि आता सगळ्यांना दिसतोय सरेंडर, अशी सध्या देशातली परिस्थिती झाली. आज लोक अस्वस्थ आहेत. आज लोकांना अपेक्षित होतं, आज लोकांना काय पाहिजे होतं. तुम्ही चौकीदार होता, तुम्ही सत्ताधीश आहात आणि तुम्ही सरेंडर झालात. तुम्ही कठपुतली आहात का कुणाची? तुम्हाला कोणतरी बाहुलीसारखं नाच आणि तुम्ही दुसऱ्याला शहाणपण शिकवता. काय चाललंय? या देशाची सगळी सूत्र तुमच्या हातात असताना, देशातल्या नागरिकांची काळजी घ्यायची असताना नुसत्या छप्पन इंच छातीच्या वल्गना करायच्या. त्या छातीमध्ये हिंमत, दम असला पाहिजे ना. सरेंडर होणारी जर परिस्थिती असेल, अमेरिका तिकडे महासत्ता म्हणून बसलाय, जगातल्या वेगळ्या वेगळ्या देशावर त्यांचं कंट्रोल आहे, तुम्ही कठपुतली झालात त्या ट्रम्पची. आणि काय चाललंय देशामध्ये? ज्या देशाला भारतीय सैनिकांचा अभिमान आहे, ज्या देशातला प्रत्येक नागरिक भारतीय महिला सैनिकांचं खर तर स्र सहृदय कौतुक करतोय, त्यांचा अभिमान वाटतो, तुमची चेले चपाटे लोक त्यांच्याविषयी पाकिस्तानची बहीण म्हणतात आणि तुमच्या तोंडातून चकार शब्द येत नाही. खरं तर अशा वाचाळवीर देशद्रोह्यांना ज्या अंतर्गत देशामध्ये विष कालवण्याचं काम करतायत त्यांना सुद्धा पार्श्वभागावर लात मारून हाकलून दिलं पाहिजे. यांची हिंमत कशी काय होते? एका महिला भगिनीचा, अधिकाऱ्याचा, देशाच्या महिला सैनिकाचा अवमान करायची? जुमलेबाजी करणारे सगळे पोपटपंची करणारे गप्प का आहेत? या देशातल्या लोकांना पाहिजे काय? या देशात घडतंय काय? आणि या देशाची सध्याची अवस्था काय? या सगळ्यांचा जर सारासार विचार केला ना, तर तुमची फक्त बोलबच्चन म्हणून सत्ता आहे. तुम्ही बोलबच्चन म्हणून लोकांना वापरू शकता, परंतु तुम्ही लोकाचे होऊ शकत नाही, हे सगळ्यांच्या लक्षात आलंय. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे देशाची सामाजिक राजकीय परिस्थिती बदलते, देश बदलतोय, लोकांचे विचार बदलतायत, लोक चांगलं स्वीकारतायत. तुम्ही लोकांना सुधरू द्यायला तयार नाहीत, लोकांच्या डोक्यात विष कालवण्याचंच काम करताय. तुमची जी एक स्वतंत्र बॅकबोन यंत्रणा आहे, ती यंत्रणा फक्त आणि फक्त सामाजिक विखुरलेपणच या देशाचं चित्र दाखवायचंय. काय म्हणले तुम्ही काल परवा? हा देश बुद्धाचा आहे. अहो, तुमच्या तोंडातून बुद्धांचं नाव तरी शोभतं का? विश्वगुरु आहे तुम्ही, मसीह आहे तुम्ही या देशाचे, जगाचे, असा तुमचा आविर्भाव आहे. तुमच्या विचारधारेत आणि बुद्धांच्या तत्वज्ञानामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही नाही बरोबरी करू शकत त्या तत्वज्ञानाची, तुम्ही नाही ते विचार स्वीकारू शकत. तुम्ही भारताला अशा ठिकाणी घेऊन चाललाय, आज जगाला कळलं असतं जर पाकिस्तानचा मणका मोडला असता, त्यांच्यासोबत लढलो असतो, ठीक आहे, चांगले वाईट परिणाम युद्ध म्हणल्यानंतर समोर आलेच असते, तरी सुद्धा तरी सुद्धा अमेरिकेच्या तालावर नाचणारे जर आज या देशामध्ये असतील सत्ताधीश बांधवांनो, या देशामध्ये इथं जर सरकार दुसरं असतं तर यांची स्टेटमेंट काय असते हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. यांच्या भूमिका बदलल्या असते, यांचे बोलण्याचे टोनिंग बदलले असते आणि ते नामांकित त्यांनी जे पिसाळलेले ठेवलेले असतात वटवट वटवट करायला, त्यांनी तर अख्खा म्हणजे तोंडाचा सपाटा सुरू ठेवला असता. एवढं सरकार बदल जर असता तर त्यांनी केलं असतं. आता त्यांचे मात्र भारताकडे ज्यांची हिंमत वाईट नजरेनं पाहण्याची होते त्या दहशतवाद्यांच्या कोण कोण मेलं याची यादी वाचून दाखवण्यामध्ये सध्याच्या या लोकांच्या तीनपट पत्रकारांना त्या ठिकाणी वेळ आहे. परंतु आपले सैनिक लढले कसे, आपला देश सक्षम कसा आहे, भारतीय सैनिकाच्या जोरावर तुम्ही जर सगळं नेतृत्व करत असाल तर त्यांना अविश्वास दाखवू नका. मगाशी जे मी एक वाक्य स्पर्श केला होता, दीड दमडीचा कोणतरी एखादा मंत्री आमच्या महिला सैनिक अधिकाऱ्यांना जर त्या पाकड्यांची बहीण म्हणत असेल, कपडे काढून त्या ठिकाणी मारण्याची भाषा उदाहरण देत असताना पाकड्यांना डॉमिनेटिंग वर्ड्स त्यांनी यूज केलेले असताना तुम्ही त्यांचे नातेसंबंध जुळवताय कशावरून? धर्मावरून. म्हणून मला मूळ मुद्द्यावर यायचंय. धर्माचं राजकारणच तुमचं सर्वाधिक भांडवल आहे. धर्माच्या राजकारणाशिवाय तुमचं राजकारण पूर्ण होऊ शकत नाही आणि धर्माच्या राजकारणावरच तुमचं दुकान तरलेलं आहे. धर्माचं राजकारण केल्याशिवाय आणि धर्माला टार्गेट केल्याशिवाय, अर्थात आपल्या धर्माला असुरक्षित समजायचं म्हणजे लोक आपल्याकडे येतात आणि दुसऱ्या धर्माला टार्गेट करायचं म्हणजे त्यांच्याविषयी संशय निर्माण होतो. हे तुमचं राजकारण आहे, हे तुमची आयडिओलॉजी आणि हेच तुमचे विचार सुद्धा आहेत. शहाणपणा कुठल्या नेत्यांना शिकवायला जाणार तुम्ही? सध्याची राजकीय परिस्थिती संपूर्ण देशाची साध्या शब्दात झालेली, ते मी शब्द सांगतो की भाडे के बुलडोजर पे बैठे किराए के टट्टू, दम है तो बढ़ आगे, नहीं तो Donald Trump चिमटा काढेगा. बस. सगळं तुम्ही आता अशा पद्धतीने चालत असाल तर सरेंडर याच्याशिवाय दुसरं नावच लागू शकत नाही, हे मला एवढं सांगायचं. मित्रांनो, मी हे जे काही आत्ता बोललोय तुमच्या लक्षात आलं असेल मी कुणाबद्दल बोलतोय. कधीतरी तुम्हाला बुचकाळ्यात टाकून सुद्धा चर्चा केल्या पाहिजेत. तुम्हाला कळलं पाहिजे की ही चर्चा कुणाबद्दल चालू आहे, कोण दोन डगरीवर हात ठेवतोय, एकदा धर्माचं आणि एकदा भावनिकतेचं, कोण राजकारण करतंय.
ज्या पोराबाळांना हाताच्या फोडासारखं सांभाळलेलं असतं, तो देश सेवेसाठी जातो, तुमच्या राजकारणासाठी त्याला जीवाचे प्राण द्यावे लागतात. कोण आहेत ते अधिकारी? ज्या ज्या ठिकाणी मागच्या पाच दहा वर्षामध्ये पुलवामा असेल, त्याच्या अगोदर पठाणकोट असेल किंवा आता पहलगाम असेल, या सगळ्या ठिकाणी कोण अधिकारी होता जो सगळीकडे असताना हल्ले होत आहेत तरी त्याला सगळीकडे क्रीम पोस्टिंग मिळते आणि तो तुमच्या एवढा जवळचा कसं काय, तो एवढे त्याचे पायगुण वाईट कसे काय? या सगळ्याची उत्तरं हा देश मागतोय, लक्षात ठेवा. म्हणून मी चर्चा करतोय. छप्पन इंचाची छाती काहीही कामाची नाही. छप्पन इंचाच्या छातीनं दुसऱ्याची बाहुली होऊन जगण्यापेक्षा स्वतः काहीतरी केलं पाहिजे, एवढंच मला म्हणायचंय. एक वेळ सिंह पाळणं सोपं आहे, सिंह पाळू सुद्धा शकतो, परंतु एखाद्या गाढवाला मेकअप करून सिंह बनवणं हे जसं शक्य नाही, तसं शत्रूला मातीत गाडल्याशिवाय, शत्रूची नजर हे रोखून ठेवल्याशिवाय, शत्रूला त्याची अवकात दाखवल्याशिवाय शांत बसू नये, असंच मला साध्या शब्दात सांगायचंय. आणि हे सगळं वेगळ्या पद्धतीने घडतंय हे आपल्या समोर मांडायचं होतं. धन्यवाद. जय शिवराय.